नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी काय खरेदी केली ते तुम्हाला दाखवणार आहे आणि ही खरेदी जी काय केलेली आहे ही आहे पाडव्याची. तर तुम्ही तिथे व्हिडिओमध्ये पाहू शकता, इथं आम्ही दुकानात आलेलो आहोत आणि इथे फ्रीज पाहायला आलो आहे. तसं तर मोबाईल पाहायला आलो आहे, पण मोबाईलचं काय आमचं झालं नाही, तर ते पाडव्यापर्यंत घेऊया. पण आत्ता मला फ्रीज घ्यायचा आहे, कारण माझा आधीचा जो फ्रीज आहे त्याचे ते लब्बर जो असतो ना तो खराब झाला आहे आणि तो भेटत पण नाही आहे, त्यामुळं त्याच्यातनं खूप झुरळं वगैरे जायला लागलेत. तर म्हटलं आपण तो फ्रीज चेंज करून दुसरा घेऊया, म्हणजे रिप्लेसमेंटमध्ये तो माघारी देऊन आम्ही हा फ्रीज घेतला आहे, हा जो आहे. आणि जेव्हा मी घरी येईन तेव्हा त्याचा व्हिडिओ पूर्णपणे व्यवस्थित दाखवाल. थोडासा इथं दाखवते तुम्हाला. हा पहा, हा असा आहे आतमधनं डबल डोअरचा आहे आणि आपला आधीचा पण आहे, तो पण डबल डोअर आहे. ह्याच्यापेक्षा थोडासा लहान आहे आपला आधीचा. हे पाहू शकता कसा आहे आणि नक्की कमेंट करून सांगा कसं आहे ते. आणि अजून एक थोडी मी दुसरी पण खरेदी केलेली आहे, म्हणजे एक छोटंसं मुलीसाठी कानातलं घेतलं आहे, खूप छान आहे. तर ते पण मी पुढं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि थोडं थोडं बाकीची रंगपंचमीची काय काय खरेदी केली ते पण पुढं तुम्ही पाहू शकता. पण त्या अगोदर हा फ्रीज बघून घ्या कसा आहे आतमधनं आणि छान आहे का. आज मी मस्त अशी खरेदी केलेली आहे आणि मी ती तुम्हाला दाखवणार आहे. तशी तर पाडव्याचीच खरेदी आहे, पण पाडव्याला अजून आपल्याला एक दहा दिवस टाइम आहे. तर ती जी आपण खरेदी केली ती पाडव्याला येणार आहे. आणि तो आहे फ्रीज. आपण आपला घरचा फ्रीज वापस देऊन आपण नवीन फ्रीज घेतलेला आहे आणि मी त्याचा पण व्हिडिओ ह्यालाच पुढं जोडल, म्हणजे ह्याच्याच पुढं ते व्हिडिओ पण जोडला जाईल. आणि सोबतच आता हे आपलं काय ते रंगपंचमी आलेली आहे, त्यामुळे आपलं बाळकृष्ण म्हणजे लाडू आणि राधा राणी त्यांच्यासाठी आपण ड्रेसला कापड घेतलंय. हे एक माझ्या साडीचं फॉल राहिला होता तो एक घेतलाय आपण. आणि हे रंगपंचमीसाठी देवांसाठी हे कापड घेतलंय एक मीटर आपण. हे पाहू शकता कसं आहे, हे दोनशे रुपयाचं एक मीटर कापड आहे सफेद कलर मध्ये, कारण रंगपंचमी आहे त्यामुळे रंगपंचमीचे ड्रेस त्यांना ह्याचे शिवायचेत आपल्याला. आणि ह्याच्यासाठी आपण अस्तर पण घेतलंय, हे हे पण सफेद कलरचंच अस्तर घेतलंय ह्याला लावण्यासाठी. हे बी एक मीटरचं घेतलेलं आहे, ह्याला खालून लावायचं आपल्याला. आणि कसं आहे कापड नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप सारी हेवी खरेदी झालेली आहे आपली. आणि आपल्याला मोबाईल पण घ्यायचा आहे, तर तो मोबाईलचं काय आमचं झालं नाही, गणित बसलं नाही, तर आता ते पाडव्यापर्यंत आम्ही घेणार आहोत. म्हणजे फ्रीज पाडव्याच्या दिवशी आपला येणार आहे, तर मोबाईल पण त्या दिवशीच आम्ही घेऊ, म्हणजे तोपर्यंत घेऊया. आणि बापरे करंट कशाचा लागतोय. आणि हा एक ब्लाऊज पीस घेतलाय एक मीटरचा दोनशे रुपयाचा रेड कलरमध्ये.
आणि ही दोऱ्याची गुंडी एक घेतली आपल्याकडनं होती तर. आणि मुलाचा उद्या बर्थडे आहे सोळा मार्च, तर सोळा मार्चच्या बर्थडेसाठी त्याला हा ड्रेस घेतलाय. हा एक टी शर्ट आहे आणि ही पॅन्ट. आणि हे जे हे पण आपण एक नवीन खरेदी केलेली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि हे जे आहे हे आपण फ्रीज घेतलेलं आहे, त्याचं आहे म्हणजे फ्रीज घेतलाय आपण आता, तर त्याला आपण त्याला फक्त त्याची डिलिव्हरी आपण ह्याच्या पाडव्याच्या दिवशी मागवलेली आहे. तर त्याचा मी सेपरेट ब्लॉग करेल, म्हणजे फ्रीजचा आणि मोबाईलचा. आणि आता मी तुम्हाला सांगते, मुलीसाठी कानातलं करायला गेलो खूप सारी मोड होती माझ्या शिल्लक. आणि हे तिला अगोदर कानातलं केलं होतं आपण, हे सहा ग्रॅमचं कानातलं होतं, हे मी महागच केलं होतं, एक आता वर्ष झालं असेल, हे पाहू शकता. एक वर्षाच्या पाठीमागं मी तिला हे कानातलं केलं होतं सहा ग्रॅमचं, हे पन्नास हजाराचं. पण हे तिला शाळेत चालत नाही, खूप मोठं होतंय. तर ती म्हणत होती मला छोटं कानातलं कर सारखं, ते सारखं चाललं होतं, ते खोटं घातलं की तिला चिडायचं. तर तिचं पहिलं छोटं कानातलं होतं ते तुटलं होतं आणि खूप सारी मोड होती माझ्याकडं. तर जवळपास अठरा हजाराची मोड होती आणि वरती मी सात ते आठ हजार रुपये घालून तिला आत्ता हे नवीन कानातलं करून आणलेलं आहे. ही त्याची पावती आपली, पूर्ण दाखवू नाही शकत, त्याच्यावरती सगळं नाव वगैरे असतं म्हणून. आणि आता हे कानातलं मी तुम्हाला दाखवणार आहे कसं आहे ते, तुम्ही मला कमेंट करून सांगा. हे मुलीसाठी घेतलंय आणि रोज घालण्यासाठी घेतलंय शाळेमध्ये. आणि हे तीन ग्रॅमचं आहे, हे पाहू शकता, मस्त असं भरीव आहे, हे पाहू शकता, एकदम भरीव असं कानातलं, म्हणजे हे बाळ्या रिंगा भरीव आहेत एकदम. आणि हे मणी वगैरे असे ठोस असतात एकदम, हे पाहू शकता ही कशी डिझाईन आहे, हे असं आहे. हे आपण आता तिला घेतलंय. आणि ह्याची जर प्राइस म्हणाल त्याची प्राइस आपल्याला काहीतरी सव्वीस ते सत्तावीस हजार रुपये पडली पूर्ण सोन्यामध्ये, जर मोडीचं नाही पकडलं तर. मोडीचं पकडल्यामुळं वरती आपण सात आठ हजार रुपये दिले आणि हे मोडीचं नाही पकडलं, नुसतं हेच घ्यायचं म्हणलं तर आता सोनं खूप महाग आहे, काहीतरी ऐंशी ब्याऐंशी हजार रुपये तोळा झालेला आहे आणि याची मजुरी पण लावतात, त्यामुळं एवढीसं सोनं जवळजवळ पंचवीस सव्वीस हजार रुपयाला खूपच महाग झालं आहे. आता काय करायची सोयीच राहिलेली नाही. पण तिचं खूप चाललं होतं त्यामुळं हे केल्या रिंगा. आणि ह्या आधी केल्या होत्या मी तिला, पण हे ते मोठ्या होता ते, त्यामुळं ती आता प्रॉब्लेम व्हायला आला आणि शाळेत पण एवढ्या मोठ्या चालत नाही, त्यामुळं मग आता आपण ह्या परत आत्ता करून आणल्यात आज. म्हणजे आज आम्ही फ्रीज बुक करायला गेलतो सोबत मोबाईल घ्यायला, तर ह्या रिंगा पण मी तिला करून आणल्या, सगळी मोड वगैरे देऊन. तर कशा आहेत सांगा मला. हे पण मणी छान डिझाईनचा मणी आहे, आणि भरीव पण आहे आणि हे पण खूप असं भरीव आहे तिचं. हे मणी पण डिझाईनचे त्याच्यामध्ये आणि एकदम भरीव मणी. हे कानातलं पण तिचं सहा ग्रॅमचं आहे हे, पण हे तिला मोठं होत होतं शाळेमध्ये, त्यामुळे ती म्हणायची छोटं, तर हे केलेलं आहे आपण. कशी झाली आपली खरेदी नक्की सांगा. आणि हे जे ड्रेस आहे आपला, हा ड्रेस आपण लाडूला, राधाराणीला आणि सगळ्याच देवांना आता रंगपंचमीचा शिवणार आहे. हे पण कापड कसं आहे सांगा, वेल्वेटमध्ये हे कापड आहे. आणि ह्याचा ड्रेसचा पण मी व्हिडिओ तुम्हाला वाटल्यास टाकल, तुम्ही कमेंट करून सांगा जर पाहायचा असेल तर. ही आहे आपली छोटीशी खरेदी. आणि